तुमच्या सगळ्यांसाठी खूप आनंदाची आणि चांगली बातमी आहे की Arthsanket ची युट्यूब चॅनलची मेंबरशिप आपण सुरू केलेली आहे. पहिली मेंबरशिप आहे गोल्ड मेंबरशिप फक्त पाचशे नव्याण्णव रुपयाची, ज्याच्यामध्ये पाच हजार किमतीचा basic share market digital course तुम्हाला विनामूल्य मिळणार आहे, जो तुम्ही घरी बसून वर्षभरात कधीही बघू शकता, कधी त्याचा अभ्यास करू शकता, किती वेळा ते बघू शकता. फक्त पाचशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला बेसिक डिजिटल मार्केट कोर्स पाच हजार रुपयाचा मिळणार आहे. ट्रेडिंगचे अठरा प्रभावी सूत्रे जे माझं पुस्तक आहे ते व्हिडिओ स्वरूपात मिळणार आहे आणि आपले युट्यूब चॅनल जसं मी मगाशी म्हटलं की दोन हजार व्हिडिओ ते तुम्हाला विनामूल्य मिळणार आहे. दुसरी आपली मेंबरशिप आहे प्लॅटिनम मेंबरशिप फक्त एकोणीसशे नव्याण्णव रुपयामध्ये, ज्याच्यामध्ये तुम्हाला पाच हजार रुपयाचा बेसिक डिजिटल कोर्स सुद्धा मिळणार आहे आणि पंधरा हजार रुपयाचा ॲडव्हान्स शेअर मार्केट कोर्स जो टेक्निकल अनालिसिस आहे तो विनामूल्य मिळणार आहे. आणि ट्रेडिंगचे अठरा प्रभावी सूत्र आणि इतर जे व्हिडिओ ते तुम्हाला बघायला मिळणार आहेत फक्त एकोणीसशे नव्याण्णव मध्ये. माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही नक्कीच Arthsanket ची मेंबरशिप जॉईन करा, कारण आम्ही इतकी मेहनत ही तुमच्यासाठी करतो आणि तुमचं प्रेम अशा मेंबरशिपच्या माध्यमातून जर तुम्ही व्यक्त केलं तर आम्हाला सुद्धा उत्साह आणि प्रेरणा मिळेल आणखीन काम करण्यासाठी, तुमच्यासाठी आणखीन नवीन नवीन चांगल्या गोष्टी घेऊन येण्यासाठी.